नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. मंत्रा मॅजिक हौसिंग सोसायटी चिंबळी पुणे येथे संविधान सन्मान दिवस उत्साहात साजरा. मंत्रा मॅजिक हाऊसिंग सोसायटी चिंबळी पुणे येथे दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी फुले शाहू आंबेडकर आधार फाउंडेशन व मंत्रा मॅजिक सांस्कृतिक मंडळ यांच्याकडून भारतीय राष्ट्रीय संविधान दिन तथा संविधान सन्मान दिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी या कार्यक्रमास धम्मचारिणी अभया ज्योती, माधवी मैत्रेय, धम्मचारी प्रसन्नराव, धर्मपाल मैत्रेय यांनी न्याय, समता, बंधुता या विषयावर भर दिला. तसेच सामाजिक कार्यकर्ते ढवळा ढेंगळे यांनी सुद्धा आपले विचार यावेळी व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रभारी अध्यक्ष तसेच जयंती कमिटीचे अध्यक्ष रयत संवाद न्यूज चॅनलचे पत्रकार पंडित वाघमारे यांनी भूषविले होते. तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आधार फाउंडेशनचे उपाध्यक्ष अमोल वाघमारे यांनी केले. यावेळी अमोल वाघमारे यांनी विचारसुद्धा व्यक्त केले. तसेच या कार्यक्रमाच्या प्रसंगी फुले शाहू आंबेडकर आधार फाउंडेशनचे अध्यक्ष प्रशांत कांबळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आधार फाउंडेशनचे संचालक दीपक सहारे यांनीही यावेळी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला सोसायटीतील सभासदांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. या कार्यक्रमास आधार फाउंडेशनचे संचालक सिद्धांत विद्यागर, अनिल रोडे, बंडू चेपटे, आनंदा कांबळे, कडाजी गायकवाड, इंद्रभान ढगे, सचिन गिरी, मुकेश कटारिया, सतीश धनदर, ज्ञानेश्वर इंगवले, राजेश वाघमारे, बाळू सुरवसे, महेश वाघोले, सुनील करे, तसेच महिला वर्गात अनिता रोडे, श्रीमती गायकवाड, आशाताई वानखेडे, अनामिका वाघमारे, पंचशिला वाघमारे, श्रीमती सुरवसे, प्रियांका इंगवले, वैशाली कांबळे, अनुजा भालेराव, श्रीमती धनदर सहारे, रंजना ढेंगळे, कुमारी अंजली कांबळे, कुमारी रेश्मा जगताप, कुमारी ऋद्विका, कुमारी शाश्विका शौर्य इंगवले, अन्वी भालेराव, शाश्विका वाघमारे, रुद्विका वाघमारे आदींसह सोसायटीतील नागरिक, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्रशांत कांबळे यांनी केले. रयत संवादसाठी पंडित वाघमारे, चिंबळी, पुणे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.